मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारित GR मिळाल्यानंतर ओबीसी आणि बंजारा समाज चांगलाच आक्रमक झालेला दिसतोय. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात ओबीसी समाजाची घोषणाबाजी आणि लक्ष्मण हाकेंनी सरकारला दिलेला इशारा यामुळे आरक्षणाचा मुद्दा सरकारची डोकेदुखी ठरणार असं चित्र निर्माण झालं आहे. लक्ष्मण हाकेंचा इशारा काय आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात नेमकं काय घडलं, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मराठा आरक्षणाचा GR निघाल्यानंतर ओबीसी समाज आणि ओबीसी नेते चांगलेच आक्रमक झाले आहेत. जागोजागी निदर्शनं, घोषणाबाजी आणि आंदोलनं या सर्वांमुळे सरकारची डोकेदुखीत वाढ झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संभाजीनगर येथील मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या कार्यक्रमात ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधी घोषणा देत कार्यक्रमात मोठा राडा घातला. या घटनेमुळे कार्यक्रमात क्षणभर गोंधळ उडाला, पण ही घोषणाबाजी राज्यभर चर्चेचा विषय ठरली. दुसरीकडे लक्ष्मण हाकेंनी हिंगोली जिल्ह्यात आंदोलन करत सरकारविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. दसऱ्यापर्यंत जर सरकारने हैदराबाद गॅझेटचा GR रद्द केला नाही तर दसऱ्यानंतर मुंबईत जाऊन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. आमच्या पिढ्यानपिढ्यांचं शोषण तुम्ही केलंय, मग कोण आमदार, कोण खासदार, कोण मंत्री आणि कोण मुख्यमंत्री, या सगळ्यांना न जुमानता मुंबईच्या गल्ली गल्लीत आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. आरक्षण हे आमच्या पिढ्यानपिढ्यांचा प्रश्न आहे, याच्यावर कोणाला घुसखोरी करू देणार नाही. महाराष्ट्र कोणाच्या बापाची जागीर नाही. महाराष्ट्रात आमची संख्या 60%पेक्षा जास्त आहे. हा GR जर रद्द झाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला. मराठा समाजासाठी काढलेला GR, त्या आधारे बंजारा समाजाची ST प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी आणि ओबीसी समाजाची आरक्षण वाचवण्यासाठी आक्रमक पवित्रा, या सगळ्यांचा समतोल सरकारला साधता येईल का? आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महाराष्ट्रात पेटलेलं जातीचं राजकारण, दुसरीकडे शेतकऱ्यांचा अतिवृष्टीमुळे होणारं नुकसान, या सगळ्यात भरडला जातोय तो सामान्य माणूस. तुम्हाला काय वाटतं, कमेंटमध्ये नक्की कळवा.